हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे हेल्दी आणि चटपटीत अशी chaat recipe. तर चाट म्हटलं की सगळ्यात अगोदर आपल्याला आठवते ती पापडी. तर ही पापडी आपण मस्त कुरकुरीत आणि हेल्दी स्वरूपात घरगुती पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही आपल्याला साधारण अर्धा तास भिजत घालून घ्यायची आणि इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण याला फोडणी करून घेऊयात. गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये साधारण एक चमचाभर तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे, काळे तीळ, धने आणि चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. हे मी एक एक चमचा घेतलेला आहे. आणि इथे थोडीफार कढीपत्त्याची पाने आहेत सुकलेली, ती यामध्ये आपल्याला थोडीशी कुस्करून घालून घ्यायची आहे. इथे तुमच्याजवळ जर फ्रेश कढीपत्ता असेल तर तोही तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तो घालताना थोडासा चिरून घालायचा, तोही आपण यामध्ये ॲड करून घेऊया. तर सगळं आपल्याला छान मिक्स करायचे आणि मिनिटभर परतून घ्यायचे. तर हे सगळं छान परतून झालं की यामध्ये आपण जी डाळ धुवून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. डाळ घालून झाल्याच्या नंतर सुद्धा 1-2 मिनटं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि डाळीच्या अंदाजानुसारच आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत आणि डाळीचा अंदाजाने चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर इथे मीठ आणि हळद घालून झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर थोडीफार डाळ भिजलेलीच आहे, त्यामुळे तेलामध्ये 1-2 मिनटं परतून घ्यायची. तर ही बऱ्यापैकी शिजून जाते. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. डाळ थंड होतीये तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण पीठ मळायला घेऊयात. तर इथे एका परातीमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आपण पापडी जी आहे ती गव्हाच्या पिठाने करणार आहोत, इथे मैद्याचा वापर केलेला नाही आहे. तर हेल्दी बनवण्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि पापडी आपली कुरकुरीत होण्यासाठी अर्धी वाटी रवा घालून घ्यायचा आहे. इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि आपण जी डाळ थंड करायला ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. डाळ पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच यामध्ये मिक्स करायची. तर आता यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे. इथे तुपाचाच वापर करायचा, तुपाने छान खुसखुशीत होतात, त्या कडक होत नाहीत, यासाठी तुपाचा वापर करायचा.
2 चमचे तूप पुरेसं आहे. आता छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप आणि डाळ ही पिठामध्ये छान एकजीव झाली पाहिजे, यानुसार आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर बऱ्यापैकी मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मळताना इथे नॉर्मल पाण्यानेच आपल्याला रेग्युलर जसं आपण कणिक भिजवतो त्या पद्धतीनेच आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन कणिक भिजवून घ्यायचं आहे. जास्त सैलसर मळायचं नाही आहे. पीठ जर आपण जास्तच सैलसर मळलं गेलं तर आपल्याला पुऱ्या लाटता येणार नाहीत, म्हणजे ज्या आपण पापड्या करणार आहोत त्या आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे थोडंसं आपल्याला कडकच पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी पीठ आपलं मळून झालेलं आहे. अशा पद्धतीचंच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर आता साधारण 10 मिनटं हे आपल्याला असंच झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर इथे 10 मिनटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता छान इथे आपलं पीठ सेट झालेलं आहे. तर पीठ सेट झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला थोडंफार मळून घ्यायचं आहे का, म्हणजे ते पुन्हा जरा सॉफ्ट होईल. तर अशा पद्धतीचं इथे आपण मळून घेतलेलं आहे. तर आता थोडंसं आपल्याला सुकं पीठ लागणार आहे, कारण आपण त्याच्यात चपात्या लाटणार आहोत. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला चपात्या लाटून घ्यायचे आहेत तेवढ्या आकाराचे हे इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर साधारण इथे मी एवढ्या आकाराचे आपण रेग्युलर चपाती लाटतो तेवढ्या आकाराचे सगळे बॉल्स करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर इथे पुऱ्या करून घ्यायच्या असतील तर तुम्ही पुऱ्या देखील करून घेऊ शकता, पण मी चपात्या लाटून घेणार आहे. तर थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची रेग्युलर चपातीप्रमाणे थोडीफार पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे अशा स्वरूपात मी पातळ चपाती लाटून घेते. इथे तुम्हाला डायरेक्ट पुऱ्या वगैरे देखील करून घेऊ शकता, पण थोडंसं वेगळा आकार देण्यासाठी मी अशा पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला याला कट लावून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याजवळ हा कटर होता, तर या कटरनेच मी इथे हव्या त्या आकारामध्ये शेप करून घेते. तुम्हाला जर गोल पापडी करायची असेल तर तुम्ही गोल वाटीने देखील याला कट करून घेऊ शकता, पण मी थोडंफार वेगळं चेंज म्हणून या पद्धतीने सगळ्या पापड्या कट करून घेते. तर मस्त इथे आपल्या सगळ्या पापड्या आपण कट करून घेतलेल्या आहेत, फारच सुंदर दिसत आहेत. तर अशाच सगळ्या पापड्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण या तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी अगोदरच मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पापड्या टाकून घ्यायच्या आहेत. तर तेलामध्ये बसतील तेवढ्या आपल्याला यामध्ये पापड्या घालून घ्यायच्या आहेत. जास्त देखील घालायच्या नाही आहेत, कारण तळताना प्रॉब्लेम येतो.
त्यामुळे तेलामध्ये बुडतील एवढ्याच आपल्याला यामध्ये पापड्या घालून घ्यायच्या आहेत. तर मस्त अलटून पलटून आपल्याला या गोल्डन क्रिस्प होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर या पापड्या फुलणार नाही आहेत, कारण की आपण यामध्ये जे डाळी आणि स्पायसेस वापरलेले आहेत त्यामुळे या पापड्या फुलणार नाही आहेत. तर मस्त इथे आपल्या पापड्या गोल्डन झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. कलरही फारच सुरेख आलेला आहे आणि क्रिस्पी देखील झालेले आहेत. तर मस्त इथे मी सगळ्या अशाच पापड्या तळून घेते. तुम्ही पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे. गोल्डन झाला की लगेच आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत. फारच क्रिस्पी होतात या. तर मस्त अशा चटपटीत chaat papdi इथे आपली तयार झालेली आहे. तर सगळ्या पापड्या अशाच मी कुरकुरीत आणि गोल्डन होईपर्यंत तळून घेणार आहेत. तर या पापड्या तुम्ही अशाही स्नॅक्स म्हणून देखील खाऊ शकता, फारच टेस्टी लागतात, कारण आपण यामध्ये भरपूर असे मसाले वापरलेले आहेत, त्याने छान चटपटीत लागतात. तुम्हाला जर तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखी मसाले ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. तर मस्त इथे आपण सगळ्या पापड्या अशाच तळून घेऊयात आणि गरमागरम इथे आपल्या सगळ्या पापड्या तळून झालेल्या आहेत. तर पाहू शकता मस्त कलर आलेला आहे आणि क्रिस्पी देखील झालेले आहेत. तर या पापड्या अशाही खायला फारच सुंदर लागतात, पण मी थोडेसे चाट स्वरूपात करणार आहे. त्यासाठी प्लेटमध्ये अशा पद्धतीने डेकोरेट करून घेणार आहे. ज्या पद्धतीने chaat papdi असते त्याच पद्धतीने आपण इथे सर्व करून घेऊया. आवडीनुसार तुम्ही यामध्ये डेकोरेट करून घेऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने खायला आवडेल त्या पद्धतीने खाऊ शकता. तर फारच टेस्टी लागते. तर इथे मी चाट स्वरूपात करणार आहे. बॉईल पोटॅटो, काकडी, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, ग्रीन चटणी, दही, चाट मसाला वगैरे असं सगळं टाकून इथे मी मस्त असा चटपटीत चाट बनवलेला आहे. तर मस्त इथे मी चटपटीत अशा चाट बनवलेला आहे. तर आजची ही हेल्दी आणि टेस्टी अशी चाट पापडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.